तर mumbai मधून sanjaydinapatil बोलतायत, पाहूयात.
जातीवादी शक्तींना बाहेर ठेवायचं काम करू याची खात्री झाली आहे.
तुम्ही इकडे एकीकडे फॉर्म भरताय, दुसरीकडे तुम्हाला चॅलेंज दिलं जात आहे. तुमच्या विरोधी जे उमेदवार आहेत भाजपचे, 1 मे महाराष्ट्र दिनी ते मानखुर्दमध्ये जाणार, जिथे त्यांच्यावर दगडफेक झाली असा त्यांचा आरोप आहे, तिथे जाऊन ते प्रचार रॅली काढणार, कोण अडवतंय अशा प्रकारची?
कशाला कोण अडवणार आहे? सर्वांना प्रचार करायचा सर्वांना अधिकार आहे आणि सत्ता त्यांची आहे, सरकार त्यांचं आहे. चांगलं प्रोटेक्शन घेऊन जावं त्यांनी आणि चांगलं हे करावं. आणि कशाला कोण दगड मारणार आहे? हे सर्व नौटंकीबाजी, रडीचा खेळ आहे. आता त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, आता रडीचा खेळ करतात आहे. काय सर्वांना माहिती आहे वास्तुस्थिती काय, तुम्हालाही माहिती आहे. आणि पोलीस आहे, प्रशासन आहे, आपण का कोणी आहे जे दोषी आहेत त्यांना कारवाई त्यांच्यावर झालीच पाहिजे.
तीन तीन वेळा अशा प्रकारे रॅलीवर हल्ले होतात असं म्हणतात.
आता तुम्हाला त्यांचे नौटंकीबाज नेते, नौटंकीबाज कार्यकर्ते, आता काय चाललंय, आता दुसरं काय राहिलं नाही तर हिंदू मुस्लिम करायचं का, काहीतरी जातीवादी बोलायचं का, हे झालं ते रडीचा खेळ बंद करा, चांगल्या प्रकारे इलेक्शन लढू अशी माझी आपल्याला आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे.
वो चेंज करा. संपूर्ण देशामध्ये देशातील जनतेला बदल पाहिजे. एका ईर्षेने, एका उद्दिष्टाने भिन्न विचारांचे पक्ष एकत्र आलेले आहेत. सगळ्यांचं उद्दिष्ट एक आहे.
तर आदित्य ठाकरे यांच्याशी
लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संजय दीना पाटील यांचा आज उमेदवारी अर्ज दाखल करायचा होता आणि यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे स्वतः आज दाखल झाले आहेत. ते देखील त्यांच्यासोबत हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जाणार आहेत. एकंदरीतच ईशान्य mumbai ची जी परिस्थिती आहे, उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जी झालेली गर्दी आहे ही पाहता पहिली प्रतिक्रिया त्यांची काय आहे ती जाणून घेणार आहे. आदित्यजी, आजची गर्दी पाहिली असेल तुम्ही, आज उमेदवारी अर्ज भरतायत, पहिल्यांदा शिवसेना ईशान्य mumbai तून निवडणूक लढवत आहे, काय प्रतिक्रिया?
आपण प्रेम बघताय आणि मुंबईकरांचा पक्का विश्वास हा उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीवर आहे. एकंदरच आपण पाहत असाल, भाजप जी आहे mumbai विरोधी आहे, महाराष्ट्र विरोधी आहे आणि अशा बाहेरच्या लोकांना, mumbai विरोधी लोकांना आम्ही इथून निवडून देणार नाही, हे प्रत्येक मुंबईकरांनी जात पात धर्म न बघता ठरवलेलं आहे.
अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात रवींद्र वायकर यांना उमेदवारी दिली आहे, कशा प्रकारे बघता? काही दिवसांपूर्वीच रवींद्र वायकर आपली साथ सोडून गेले.
ते काय वॉशिंग मशीनमध्ये आता भाजपा वॉशिंग पावडरमध्ये गेले होते. आपण पाहिलं असेल, मला भेटताना शेवटचा निरोप त्यांनी देत असताना तिथे विधानभवनात भेटून सांगितलं होतं, डोळ्यात पाणी वगैरे आणून, की मी कधीच दादा तुमच्या विरुद्ध लढणार नाही, शिवसेने विरुद्ध लढणार नाही, निवडणूकच लढणार नाही. आता नक्की काय झालं काल की एवढं प्रेशर बनलं, म्हणजे परत आत टाकायची धमकी होती का, हे त्यांनी सांगावं सगळ्यांना.